नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मार्कंडा येथे 26 फेब्रुवारी बुधवारपासून यात्रेस प्रारंभ. चामोर्शी तालुक्यातील अवघ्या 5 किलोमीटर अंतरावर असलेले विदर्भाचे खजुराहो मंदिर तसेच विदर्भाचे काशी म्हणून ओळखणाऱ्या जाणाऱ्या मार्कंडा देवस्थान येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 10 दिवसाची यात्रेला सुरुवात 26 फरवरी म्हणजेच बुधवारपासून सुरुवात होत आहे. इथे गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेलगत असलेल्या छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्यातले व गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यातले शिवभक्त भाविक येत असतात. ही यात्रा 10 ते 12 दिवस चाललेली असते. त्या निमित्ताने मार्कंडा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गजानन भांडेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहेत. यावेळी मार्कंडा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गजानन भांडेकर तसेच सचिव मृत्युंजय गायकवाड व सहसचिव रामोजी तिवाडे यांनी म्हटले, 24 तारीख सोमवारला मूलचे शिवचरण सारडा व विश्रामजी हुकुम या दोन्ही जोडप्यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गंगापूजनचे काम करतात व दिनांक 26 बुधवारला प्रारंभी पूजेचे आयोजन सकाळी 4 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग खा मारुतराव कोवासे, ग आ डॉक्टर मिलिंद नरोटे, गुरव पुजारी पंकज व पत्नी शुभांगी पांडे यांच्या हस्ते करण्यात आले आहेत. तसेच मार्कंडा देवस्थान येथे येणाऱ्या शिवभक्त भाविकांना ऊन लागू नये म्हणून पेंडॉल तसेच पाणी व भाविकांसाठी कपडे मठ्यांची व्यवस्था, स्तनदा माता, ज्येष्ठ नागरिक यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांसाठी रांगेत दर्शन घेण्यासाठी कठड्यांची व्यवस्था तसेच CCTV कॅमेरे प्रसारण करण्यात आले आहेत. मंदिर दर्शन सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत ठेवण्यात आले आहेत. तसेच पहिल्या दिवशी साबुदाणा खिचडी आणि दुसऱ्या दिवशीपासून तिरुपती पॅटर्नप्रमाणे लेमन राईस असे नाश्त्याची व्यवस्था मार्कंडा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं ठेवण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी टिपूर वाजण्याचे कार्यक्रम आणि पाचव्या दिवशी दरवर्षीप्रमाणे अतुल गणर पवार व त्यांची पत्नी साधना गणर पवार समारोपी पूजा करतात. तसेच दरवर्षी ही यात्रा 10 वाजेपर्यंत होती, तर यावर्षी ही यात्रा 12 वाजेपर्यंत राहील. Surya News 24 मराठी प्रतिनिधी प्रफुल्ल कोटांगले, चामोर्शी, गडचिरोली.
माझं पूर्ण नाव गजानन भांडेकर. मी 2013 पासून अध्यक्ष या पदावर आहो आणि दरवर्षीप्रमाणे
बाकी
महाशिवरात्री.
कार्यक्रम करण्याचे आयोजन केले आहे.
नाही, पेपर होता 6 वाजता.
दरवर्षीप्रमाणे पहिल्या दिवशी गंगापूजन होतो. तो दिवस 2025ला
उद्यापासून यशोधरामध्ये केदार.
मूळचे शिवचरणजी सारडा व विश्रामजी हुकम या दोन्हीही जोडप्यांनी दरवर्षी गंगापूजनचे काम करतात.
बरोबर, एक मिनिट. आता मी दुसरा विचार.
दरवर्षीप्रमाणे पेंडाल आहे. उन्हे ऊन लागू नये म्हणून पेंडाल आहे, पाण्याची सोय आहे, समजला की नाही? आणि टिकूर इथं पहिल्या दिवशी साबुदाण्याची खिचडी ही देवस्थानतर्फेच वाटल्या जाते आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून तिरुपती पॅटर्नप्रमाणे लेमन राईस हा 5 दिवस दिल्या जाते संस्थेकडून. समजला की नाही? याप्रमाणे आम्ही दरवर्षीप्रमाणे कार्य करत असतो आणि दुसऱ्या दिवशी टिपूर लागतो. त्या दिवशी वाजत गाजत जाऊन सकाळ संध्याकाळला आरती करून आपण टिपूर लावतो. तिसऱ्या दिवशी आणि चौथ्या दिवशी काही नाही. पाचव्या दिवशी ही दरवर्षीप्रमाणे समूहारूपी पूजा होतो. त्या दिवशी अतुल गन्यार पवार हे येऊन आपल्या जोडप्यांनी पूजा करतात.
आता एवढं म्हणायचं आहे का?
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.